नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र रघुवीर देशपांडे, पुणे, महाराष्ट्र स्टेट, भारत येथून आपल्या सर्वांचं Ayurveda Academy यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आयुर्वेदिक औषधांची मराठीमधून माहिती अशा प्रकारची ही मालिका आहे. यामध्ये आज आपण अश्वकंचुकी या औषधाबद्दल माहिती घेणार आहोत. अश्वकंचुकी म्हणजे घोडाचोळी. या नावावरून खरं तर काहीच समजत नाही. हा एक जयपाळ किंवा जेपाळ आणि बचनाग असलेला कज्जली कल्प आहे. अश्वकंचुकी औषधामध्ये जे घटक आहेत त्यांची नावे पारा, गंधक, बचनाग, हरताल, टंकणलाही, जेपाळचं बीज, त्रिकटू, त्रिफळा आणि याला माक्याच्या रसाच्या भावना आहेत. अश्वकंचुकी हे औषध अतिशय कमी प्रमाणामध्ये दिलं जातं, म्हणजे 125 मिलीग्रॅम सकाळी किंवा रात्री झोपताना एक गोळी फक्त, आणि याबरोबर थोडंसं कोमट पाणी आणि साखर असं अनुपान दिलं जातं. खरं तर हे औषध एक किंवा जास्तीत जास्त एक आठवड्याला एक याप्रमाणे किंवा सलग एक दिवसाआड असे दोनदा किंवा तीनदाच द्यावयाचे असं औषध आहे, ते सुद्धा वैद्यकीय सल्ल्यानुसार. यामधील जे घटक द्रव्य आहेत त्यांची प्रमुख कार्य, पारा आणि गंधकाची जी कज्जली आहे ती जंतुघ्न काम करते, रसायन आणि योगवाही सुद्धा आहे. बचनाग आणि टाकणखार यामुळे सूज कमी होते, वेदना कमी होतात, कफघ्न असं काम केलं जातं. व्यवाई आणि विकासी गुणांची ही द्रव्य आहेत. आशुकारी म्हणजे जलद रीतीने काम करणारी आणि दीपक पाचक असं सुद्धा कार्य या बचनाग आणि टाकणखारामुळे होतं.
हरताळ हे तीक्ष्ण, उष्ण, व्यवायी, विकासी आणि कफनाशक आहे. जेपाल बीज हे सुद्धा तीक्ष्ण, उष्ण, व्यवायी, विकासी, तीव्र विरेचक, स्रोतोरोध दूर करणारं असं औषध आहे. त्रिफळाचूर्ण हे सारक गुणाचे, दीपक, पाचन, कफघ्न आणि रसायन काम करणारं द्रव्य आहे. त्रिकटूचं चूर्ण हे सुद्धा दीपन, पाचन, उष्ण आणि सुगंधी असं द्रव्य आहे. माक्याचा रस हा सुद्धा तीक्ष्ण, उष्ण, आमपाचक, यकृताला उत्तेजक आणि पित्तस्राव वाढविणारा आहे. अश्वकंचुकी हे औषध एकंदरीतच तीक्ष्ण, उष्ण, व्यवायी, विकासी, लेखन करणारं, दोष संघात दूर करणारं आणि तीव्र विरेचक म्हणजे संडासला जुलाब निर्माण करणारं औषध आहे. याचा उपयोग कफप्रधान आजारांच्या मध्ये प्रामुख्याने करावा. यामध्ये पारागंधक कज्जली योगवाही आहे. त्यात बचनाग हे तीव्र आशुकारी विषमिश्रित केल्यामुळे जेपाळाचं विरेचन म्हणजे जुलाब करण्याचं कार्य अतिशय कमी प्रमाणामध्ये तात्काळ आणि निश्चित अशा स्वरूपाचे होते. अश्वकंचुकी गोळ्यांचा उपयोग कुठे कुठे केला जातो? पहिलं म्हणजे दम लागणं आणि खोकला. दम लागणं किंवा श्वास याला तमक श्वास, ब्रॉन्कियल अस्थमा असं आपण म्हणतो. कफज कास यामध्ये छातीमध्ये कफाचा संचय झालेला असतो, त्यामुळे प्राणवायूच्या गमनाला अडथळा येतो. अशा वेळी अडथळा निर्माण करणारा कफ काढून टाकणं आवश्यक असतं. यासाठी अश्वकंचुकीचा चांगला उपयोग होतो. अश्वकंचुकी औषधामुळे मोठमोठाले जुलाब होतात आणि जुलाबावाटे कफ निघून जातो. त्यामुळे छातीमध्ये कफाची घुसमट कमी होते आणि श्वासकासाचा वेग लवकर आटोक्यात येतो.
यासाठी रुग्णाचं बल आणि दोषांचं बल लक्षात घेऊन श्वास आणि कासामध्ये म्हणजेच दम लागणं आणि कफज खोकल्यामध्ये जिथे बेडका पडतोय, कफ विथ एक्सपेक्टोरेशन, यामध्ये अश्वकंचुकीचा जरूर उपयोग करावा. अश्वकंचुकीचा दुसरा उपयोग हृदयाच्या तक्रारींमध्ये, हृद्रोगामध्ये केला जातो. काही वेळेला हृदय विकृतीचा परिणाम म्हणून दोष संचय मागे मागे होऊ लागतो. यामध्ये फुफ्फुसात द्रव कफ साठतो, त्यामुळे हृदयाच्या उजव्या भागावरती ताण बसतो आणि त्यामुळे अधोनीला अधिक फुगतात, यकृत देखील सुजते. ही संप्राप्ती पुढे पुढे जाऊन पोट आणि हातपाय यावरही सूज येते. त्यामुळे रुग्णाला उताण झोपता येत नाही, रात्रंदिवस बसून काढावे लागतात, मानेतील शिरासुद्धा फुगतात. अशा वेळेला अश्वकंचुकी द्यावी. या आजाराला अर्वाचीन विज्ञानात कंजेस्टिव्ह कार्डियाक फेल्युअर किंवा राईट व्हेंट्रिक्युलर फेल्युअर असे म्हटले जाते. स्रोतसांमधला द्रवांश फार मोठ्या प्रमाणामध्ये जुलाबावाटे बाहेर पडतो आणि रुग्णाला आराम पडून एकदमच सर्व लक्षणे कमी झालेली दिसतात. अश्वकंचुकीचा पुढचा उपयोग जलोदर आणि सूज या आजारांमध्ये होतो. वातोदर, कफोदर, यकृत दाल्योदर, प्लीहोदर, जलोदर आणि सर्वांगशोथ या विकारामध्ये अश्वकंचुकी उपयोगी पडते. या गोळीमुळे मोठमोठे जुलाब होऊन दोष निर्हरण फार चांगले होते. दोष संघाताचा भेद अशा प्रकारच्या तीव्र विरेचनाखेरीज होत नाही.
यामुळे यकृतामधील दूषित पित्त शौचावाटे बाहेर पडते आणि यकृताची क्रिया सुधारते. शिवाय तीव्र आणि मोठे जुलाब झाल्यामुळे रसरक्तामधील पाण्याचा अंश कमी होतो आणि जलोदर आणि सर्वांगाची सूज कमी होते. विशेषतः यकृतदाल्योदर आणि हृदय व्याकुलतेने होणारा वातोदर म्हणजेच ascites, cirrhosis of the liver किंवा CCF यामुळे निर्माण होणारा ascites या आजारामध्ये अश्वकंचुकीच्या जुलाबाचा फायदा होतो. अश्वकंचुकीचा पुढचा उपयोग होतो तो आजार म्हणजे कुष्ठरोग. या ठिकाणी कुष्ठरोग म्हणजे सर्व प्रकारचे त्वचा विकार, विविध दीर्घकालीन आणि कफप्रधान कुष्ठामध्ये अश्वकंचुकी हे फार चांगले औषध आहे. दीर्घकालीन मलावष्टंभ, अपचन, आम, विषवृद्धी याचा परिणाम म्हणून त्वचाविकार, वातरक्त म्हणजेच गाऊट किंवा रुमॅटॉइड आर्थरायटिस, संधिवात असे आजार निर्माण होतात. अशावेळी हा विकृत दोषसंघात जुलाबावाटे बाहेर काढणे अतिशय गरजेचे असते. त्यासाठी अश्वकंचुकी ही औषध उपयोगी पडते. अश्वकंचुकीचा पुढचा उपयोग म्हणजे अपस्मार किंवा एपिलेप्सी या आजारामध्ये. कफप्रधान अपस्मारामध्ये अग्निमांद्य, अरुची, जाड्य, आलस्य ही लक्षणं असताना अश्वकंचुकी वापरावी. यामुळे तीव्र शोधन होऊन अपस्माराचा वेग दूर होतो. रुग्णाला मित आहार, भरपूर विहार व दर 8 दिवसांनी अश्वकंचुकी द्यावी, म्हणजे अपस्माराचा वेग शक्यतो येत नाही. याप्रमाणे 4 ते 5 महिने उपचार केल्यास नवीन अपस्मार कायमचा बंद होतो. तमकश्वासाप्रमाणेच याची चिकित्सा ठेवावी लागते. स्वच्छ मोकळी हवा, भरपूर व्यायाम, अनभिसंधी व साधा आहार रुग्णाला द्यावा लागतो, त्याचा फार फायदा होतो. अश्वकंचुकीचा उपयोग होणारा अजून एक आजार म्हणजे विषमज्वर. दीर्घकालीन विषमज्वरामध्ये यकृतवृद्धी, प्लीहावृद्धी आणि मलावष्टंभ ही लक्षणे असताना अश्वकंचुकी हे औषध द्यावे. त्याने जुलाब होऊन कोष्ठाची शुद्धी होते, यकृतामधील पित्ताचा स्त्राव होतो, ज्वर उत्पादक रोगांचा नाश होऊन विषमज्वर म्हणजे थंडी वाजून येण्याचे बंद होते. थोडक्यात विविध कफप्रधान आणि संचयप्रधान आजारांच्या मध्ये अश्वकंचुकीचा रुग्ण बल पाहून उपयोग केल्यास अतिशय फायदा होतो. पित्तप्रधान विकृती किंवा आजार असताना म्हणजेच फार तहान लागणे, अंगाचा दाह होणे, मोठ्या प्रमाणात ताप असणे, भरपूर घाम येत असणं, नाकातून, तोंडातून, उलटीमधून, मूत्रमार्गातून, गुदमार्गातून रक्तस्राव म्हणजे रक्तपित्त अशा ठिकाणी किंवा ही लक्षणे असताना अश्वकंचुकी द्यावयाची किंवा घ्यावयाची नाही. त्याच्यामुळे अधिकच रक्त आणि पित्त यांचा प्रकोप होण्याची भीती वाटते. मित्रांनो, आज या ऑडिओ बुकमध्ये आपण अश्वकंचुकी या आजाराबद्दल माहिती पाहिली. अशाच प्रकारे मराठीतून आयुर्वेदिक औषधांची माहिती मिळवण्याकरता आपल्या सहकार्याची गरज आहे. आपण हा मराठी व्हिडिओ ऑडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावा आणि कृपा करून यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून माझ्या या कार्याला प्रेरणा द्यावी अशी नम्र विनंती. धन्यवाद.